हाय, कसे आहात? मजेत असणार. माझ्या या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज 2-3 दिवसांनी मी ब्लॉग काढतीये, कारण ब्लॉग काढायला मला सुचत नाही की आपण काय बोलावं काय नाही, मला हे कळत नव्हतं. तर मग मी काय करू काय नाही विचार करत बसले आणि म्हटलं आज बोलावंच, बोलल्याशिवाय काय होत नाही. त्याच्यामुळं मग मी घेतला ब्लॉग काढायला. आणि ब्लॉग काढायचं कारण म्हणजे काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता रात्री. तर मी ते त्याच्यामध्ये ते ब्लॉग काढला नाही, थोडासा व्हिडिओ काढला आहे, तो मी तुम्हाला पुढं मी ते पोस्ट करणारच आहे, ते दिसेल तुम्हाला, ते दाखवणारच आहे मी. काय मोठा बड्डे केला नाही, आपला साधा आणि सिंपल वाढदिवस त्याचा मुलाचा साजरा केला. त्याचे फक्त मित्र वगैरे आलेले होते वाढदिवसाला, 4-5 मित्र होते त्याचे, 5-6. तर त्यांच्यासोबत त्याचं बड्डे मी सेलिब्रेशन केला. आणि खायला काय नाही, म्हणजे जेवणाला स्पेशल वगैरे असं मी काय बनवलं नव्हतं, कारण काल होता शनिवार, त्याच्यामुळं आम्ही शनिवारचा आम्ही नॉनव्हेज वगैरे खात नाही. त्याच्यामुळं मग मी मेथीची भाजी, शेपूची भाजी, वरण भात, भाकरी, पापड वगैरे फक्त तळून घेतले होते. एवढंच फक्त मी स्वयंपाक केला, जास्त काय बनवलेलं नाही. थोडे आले तिथं मला, जास्त काय बनवलं नाही. आणि मी मस्तपैकी आपली सिंपलशी आपली साडी वगैरे वेअर करून त्याचा वाढदिवस रात्री 9:30 वाजले आम्हाला ते वाढदिवस साजरा करायला. मित्र पण आलेले होते त्याचे, तर म्हटलं करून घ्यावं. तो म्हणत होता पावभाजी पावभाजी खायची पोरांना पावभाजी. म्हणलं अरे दादा माझ्याकडे पैसे नाही आहे, पुढच्या वर्षी आपण तुझ्या मित्रांना पावभाजी चारू. थोडंसं त्यांनी पण घेतलं समजून, जास्त काय काव काव नाही केली त्यांनी. म्हटलं जाऊ दे मम्मी, पुढच्या वर्षी पोरांना बोललो, पोरांना पावभाजी मी हे देणार आहे, पार्टी देणार आहे. तर म्हटलं ठीक आहे बाबा दे. मग आता समजून घेतलं त्यांनी आणि त्याचा वाढदिवस मी करून टाकला साजरा. मी ते क्लिप टाकणार आहे मध्ये, तुम्हाला दिसेलच पुढं. तर म्हटलं आपलं ते तुमच्या लोकांना, माझ्या फॅन्सला दाखवावा वाढदिवस कसा साजरा केला. ते सिम्पलच आहे, जास्त काय डेकोरेशन वगैरे मी काय केलेलं नव्हतं, सिम्पल आणि सोबर. आणि कोणाला काय बोलवलं नाही. आता दरवर्षी मी त्याचा बड्डे चांगला करते, पण यावर्षी मला मूडच नाही आहे, काय माहिती माझा मूड ऑफ तर नव्हता, तरी पण मी केलं.
हां, तर मी ते व्हिडिओ तुम्हाला दाखवते. ब्लॉग काल बड्डेचा मी काढलेला आहे थोडासा, ते मी तुम्हाला पुढं ते ब्लॉग ह्याच्यामध्ये टाकते, क्लिप टाकणार आहे मी त्याच्यामध्ये, ते बघा तुम्ही. साधा आणि सिंपल बड्डे मी कसा केला तो. केला का नाही साधा सिंपल बड्डे? केला ना? खायला लागलाय काहीतरी, जेवायला भूक लागली म्हणून आलाय. भात संपला होता पांढरा, तो परत टाकला बनवायला पोरीने. हे बघा, त्याला भूक लागली होती तर भात संपून गेला, थोडाच भात होता तो संपला. त्याला म्हणलं, पोरीला म्हणलं जरा टाक वापस, तिला टाकला. थोडासा खाल्ला आता भात. पापड भाजले होते, तुम्हाला सांगितले तांदळाचे पापड होते रात्री तळून ठेवलेले. रात्री काही जास्त कोणी खाल्ले नाहीत, त्याच्यामुळं आता घेतले खाऊन.
बस बस.
आणि हा जर बड्डेचा ब्लॉग बघून तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण भेटूया तोवर पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.